नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अल्पावधीतच महाराष्ट्रात सुप्रसिद्ध ठरलेल्या MPSC exam mantra ह्या आपल्या विद्यार्थीप्रिय ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. इतिहासाच्या अँगलने आणि करंट अफेअर्सच्या अँगलने हा जो मुद्दा आहे बाबा आढाव यांचा, जे आपल्यात आता नाही, ही महाराष्ट्राची आणि देशाची आपल्या कामगारांसाठी लढणाऱ्या एका संघटनेची एक खूप मोठी हानी आपण ज्याला म्हणतो. आणि हा संपूर्ण घटक आपण जर पाहिला तर आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा महत्त्वाचा आहे. ज्या ज्या वेळेस महत्त्वाच्या व्यक्तींचं निधन होतं त्या त्यावेळेस करंट अफेअर्समध्ये आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये त्या सगळ्या संदर्भानं प्रश्न आल्याचा इतिहास आपल्याला मागच्या काही कालखंडातल्या किंवा मागच्या काही काळातल्या झालेल्या प्रश्नपत्रिका अभ्यासल्यानंतर आपल्याला स्पष्टपणे दिसते. आता हा संपूर्ण घटक आपल्याला शिकून घेत असताना जनरली बेसिकली बाबा आढावांबद्दल आपल्याला माहिती नाही असं कोणी भारतामध्ये नाही किंवा महाराष्ट्रामध्ये नाही. मात्र काही जे फॅक्ट्स असतात, त्यांनी लिहिलेले पुस्तकं असतील किंवा त्यांना मिळालेले पुरस्कार असेल, त्यांचा क्रम असेल, कोणत्या वर्षी त्यांनी एखादी महत्त्वाची संघटना स्थापन केलेली आहे किंवा एखादं महत्त्वाचं पुस्तक लिहिलेलं आहे, त्या पुस्तकामध्ये त्यांनी कोणत्या गोष्टींवर फोकस केलेला आहे किंवा त्याचा आधार काय होता किंवा ते पुस्तक त्यांनी का लिहिलं, त्या पुस्तकाचं नावच तशा पद्धतीने का दिलेलं होतं, वेगवेगळ्या आंदोलनाच्या संदर्भाने ज्या ज्या वेळेस त्यांना तुरुंगवास झालेला होता तो सगळा संदर्भ आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून जास्त महत्त्वाचा आहे. म्हणून हा टॉपिक तुमच्यासाठी पूर्णतः म्हणजे एक्झाम ओरिएंटेड घेऊन आलेलो आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि ज्यांना ज्यांना असं वाटतं की ह्या परीक्षेच्या दृष्टिकोनातूनचा टॉपिक फार महत्त्वाचा आहे, त्यांनी इथून पुढे हा सगळा भाग कंटिन्यू करा. त्यांची विचारसरणी, त्यांच्यावर असलेल्या सगळ्या महामानवांचा प्रभाव, त्यांनी लिखाण केलेले सगळे ग्रंथ, त्यांना मिळालेले पुस्तकं, ह्या सगळ्या बाबी इथून पुढे आपण टू the point अर्थातच परीक्षाभिमुख पाहणार आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि या सगळ्या संदर्भाने इथे अवेलेबल असलेली जी PDF आहे ती सुद्धा तुम्हाला फ्री टू ऑल आपल्या MPSC exam मंत्राच्या म्हणजेच MPSC made सिम्पलच्या टेलिग्राम चॅनलला लेक्चर नंतर अवेलेबल होऊन जाणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि सरते शेवटी अजून काही तुमच्या सूचना असेल तर त्या सुद्धा मला कमेंट करून सुचवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. आता महाराष्ट्रामध्ये एक मोठं व्यक्तिमत्व बाबा आढाव यांचं होतं. समाजातल्या विषमतेविरुद्ध, समाजातल्या अस्पृश्यतेविरुद्ध, समाजातल्या चुकीच्या प्रथेच्या विरोधामध्ये त्यांनी एक मोठा आवाज त्यांच्या संपूर्ण हयातीतल्या कालखंडामध्ये राबवलेला होता. आणि वेळोवेळी ज्या ज्या वेळेस महाराष्ट्र सरकारचं सुद्धा काही चुकलेलं असेल किंवा सरकारची काही धोरणं चुकलेली असेल तर त्यावेळेस सरकारला सुद्धा जागेवर आणण्याचं काम या महामानवानी केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा संपूर्ण घटनाक्रम आपल्याला समजून घ्यायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आपल्या MPSCच्या परीक्षेच्या संदर्भात बोलायचं झाल्यास आतापर्यंत 1 ते 2 वेळा यांच्या अँगलने प्रश्न सुद्धा येऊन गेलेला होता. तो प्रश्न असा होता की एक गाव एक पानवठा हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे, तर हे पुस्तक बाबा आढावांनी लिहिलेलं आहे. आपण ह्या सेशनमध्ये हेही पाहणार आहोत की ह्या पुस्तकाचा मथळा किंवा ज्याला आपण हेडिंग म्हणतो किंवा पुस्तकाचं नाव त्यांनी असं का दिलं, आणि सोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या पुस्तकामध्ये त्यांनी कोणकोणत्या गोष्टींवर किंवा कोणकोणत्या विषयावर भाष्य केलेलं होतं, त्यांचा उद्देश हे पुस्तक लिहिण्यामागे काय होतं, हा संपूर्ण घटनाक्रम या सेशनमध्ये स्टेप बाय स्टेप आपण समजून घेऊ. ही गोष्ट लक्षात घ्या. नंबर 1, हा जो त्यांचा कालखंड राहिलेला आहे तो 1936 ते 1925 हा कालखंड लक्षात ठेवा. परीक्षेच्या दृष्टिकोनातून इथे प्रश्न तयार होतो. आता हा भाग पाहत असताना आपण दोनही परीक्षेच्या अँगलनं पाहू, म्हणजे तुमची जी ऑब्जेक्टिव्हची परीक्षा आहे, कंबाईनची प्रिलिम्स असू द्या, मग ग्रुप बी ची प्रिलिम्स मेन्स असू द्या, ग्रुप सी ची प्रिलिम्स मेन्स असू द्या, राज्यसेवा पूर्व परीक्षा असू द्या किंवा इतर तुमच्या कुठल्याही परीक्षा असू द्या, सोबतच राज्यसेवा मेन्सच्या अँगलनं कामगार चळवळीच्या संदर्भाने एखादा प्रश्न विचारला म्हणजे विचारणार आहेच. ती चळवळ आपल्याला जीएस मध्ये सुद्धा आहे, सोबतच तुम्हाला ऑप्शनल मध्ये, हिस्ट्री ऑप्शनल मध्ये सुद्धा आहे, निबंधाच्या संदर्भाने सुद्धा एखादा कामगार चळवळीच्या संदर्भाने रिलेट झालेला निबंध आला तर तिथे हा जो घटक आहे जो आत्ता करंटमध्ये रिलेव्हंट होतो तो घटक जर त्या ठिकाणी मेन्शन केला तर मला असं वाटतं की तुमच्या उत्तरामध्ये कुठेतरी अलर्टनेस दिसतो, अटेंटिव्हनेस दिसतो, म्हणजे तुम्हाला चालू घडामोडीचा टच आहे हे सुद्धा उत्तरामध्ये दिसतंय. आणि अशा उत्तरांना ज्या उत्तरामध्ये चालू घडामोडींचा टच त्या ठिकाणी दिसतो, तो अँगल दिसतो, त्या उत्तरांना आत्तापर्यंतचा इतिहास आहे की तुलनेनं जास्त मार्क मिळालेले आहे. म्हणून या दोन्ही परीक्षेच्या अँगलनं आपण हा संपूर्ण घटक समजून घेण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. इथे लक्षात ठेवा, बाबासाहेब पांडुरंग आढाव म्हणजेच डॉक्टर बाबा आढाव, इथे पेशाने ते डॉक्टर आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. हे त्यांचं पूर्ण नाव परीक्षेला आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, इथे प्रश्न तयार होऊ शकतो. त्यांचा जन्म पुण्यामध्ये झाला 1937ला. नानापेठेमध्ये त्यांचा दवाखाना होता आणि ते आयुर्वेदिक डॉक्टर होते, नामांकित होते. आता पेशानं डॉक्टर असलेला माणूस हा तुलनेनं इतर लोकांपेक्षा सुद्धा समाजाप्रती संवेदनशील जास्त असतो. समाजातल्या समस्या फक्त आरोग्याच्याच नाही, इतरही समस्येवर त्यांचं काय असतं, तुलनेनं लक्ष असतं. अगदी तसंच बाबा आढावांच्या बाबतीमध्ये झालं. आरोग्याची संदर्भानं आपल्या संपूर्ण लोकांची काळजी घेत असताना आपल्या समाजातल्या प्रश्नांकडे सुद्धा त्यांची नजर गेली, विशेषतः हमाल मंडळींकडे नजर गेली आणि हमाल पंचायत सुद्धा पुढच्या काळामध्ये त्यांनी स्थापन केलेली आहे. त्याही घटकाकडे आपण जाणार आहोत. नानापेठ हा शहरातील बाजारपेठेचा भाग असल्यामुळे त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये कामगार येत होते आणि कामगारांवर सातत्यानं त्यांचं लक्ष होतं. आणि जे काही हमाल मंडळी होते, हमाल म्हणजे तुम्हाला माहिती असेल की वस्तूंची ने आण करणारा त्या ठिकाणचा व्यक्ती ज्याला आपण हमाल म्हणतो, ते त्यांचं काम करत होते, जे कष्टाचं, फार कष्टाचं काम आहे. हमालांचं शोषण होऊन आणि कुठलंही त्यांना कायदेशीर अशा पद्धतीचं संरक्षण नव्हतं. तुम्हाला माहित आहे की आपण एखाद्या बस स्टॉपवर किंवा एखाद्या महत्त्वाच्या ठिकाणी ज्यावेळेस आपण उतरतो त्यावेळेस ज्याला आपण काय म्हणतो, ने आण करणारे जे व्यक्ती असतात त्यांच्याशी वाटेल ते व्यवहार आपली मंडळी करत असतात. म्हणजे त्यांचा काही ठरलेला अशा पद्धतीचा दर नसतो. असं बाकी सर्व्हिसेसचा किंवा बाकी वस्तूंचा जशा पद्धतीनं दर ठरलेला असतो त्यांचा काही दर ठरलेला नसतो. मग कोणीतरी 20 रुपये देतं, कोणीतरी 50 रुपये देतं, कोणीतरी 100 रुपये देतं, कोणी तरी त्यात येतं आणि त्या 20 रुपयामध्ये कमी करण्याचा सुद्धा प्रयत्न करतो. ही सुद्धा प्रवृत्ती त्यांना पाहायला मिळते. म्हणजे ज्यावेळेस त्यांनी ही सगळी प्रवृत्ती समाजामधली पाहिली, या सगळ्या हमाल बंधूंना त्या ठिकाणी एक चांगलं प्रोटेक्शन आणि लीगल प्रोटेक्शन, कायदेशीर संरक्षण देण्याच्या संदर्भानं त्यांनी पाऊल उचललेलं होतं. आणि त्याचाच एक प्रयत्न म्हणून 1966 मध्ये त्यांनी आपला जो काही व्यवस्थित अशा पद्धतीने चालू असलेला डॉक्टरकीचा व्यवसाय आहे तो त्यांनी सोडला. आता तुम्हाला माहित आहे की तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनाचं वैशिष्ट्य किंवा जीवनाचं उद्दिष्टच काय असणार आहे, तर आपलं एखादं छोटं मोठं घर झालं पाहिजे, गाडी झाली पाहिजे, बंगला झाला पाहिजे, आपल्याकडे सेव्हिंग असली पाहिजे, आपलं कुटुंब चांगलं असलं पाहिजे. हे सगळं व्यवस्थित असताना बाबा आढावांनी समाजातल्या त्या घटकाकडे नजर गेली जो घटक ह्या सगळ्या संदर्भानं शोषित होता आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपला जो वेल एस्टॅब्लिश अशा पद्धतीचा बिझनेस होता, डॉक्टरकीचा व्यवसाय होता, तो त्यांनी सोडला आणि कामगारांच्या पाठीशी उभं राहण्याच्या संदर्भामध्ये नेतृत्व केलं आणि महाराष्ट्रातल्या कामगाराच्या संदर्भानं सातत्यानं लढा देत राहिले, श्वासापर्यंत म्हणजे अखेरच्या श्वासापर्यंत ते लढा देत राहिले. आणि प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला माहिती असेल की मागच्या 6-8 महिन्यापूर्वी सुद्धा ज्यावेळेस आंदोलन झालं होतं त्या आंदोलनाच्या संदर्भानं सुद्धा त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली होती आणि काही प्रसंगी आंदोलनाच्या ठिकाणी सुद्धा ते उपस्थित होते. म्हणजे इतक्या एजमध्ये सुद्धा ते कार्यक्षम होते. ह्या सगळ्या मुद्द्याला घेऊन ही गोष्ट लक्षात घ्या. सुरुवातीला समाजवादी पक्षाबरोबर काम करायचं त्यांनी ठरवलं, मात्र त्यांनी तो राजकीय पक्ष लवकरच सोडला आणि 1955 मध्ये हमाल पंचायत स्थापन केली आणि या पंचायतीने पुढे 1972 मध्ये कामगार संघटना स्थापन झाली. आता ही जी हमाल पंचायत आहे या संदर्भाने सुद्धा प्रश्न इथे येणं अपेक्षित आहे. मी इथे मार्क करून देईल तुम्हाला की ते प्रश्न येऊ शकतो, MCQ बेसचा प्रश्न येऊ शकतो, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढे 1972 मध्ये कामगार संघटना स्थापन केली, म्हणजे हमालांसाठी, कामगारांसाठी, शोषित वर्गांसाठी, तळागाळातल्या लोकांसाठी काम हे त्या ठिकाणी करू लागलेले होते आणि व्यवस्थित अशा पद्धतीने ऑर्गनाइज अशा पद्धतीचं काम त्यांनी त्या कालखंडामध्ये सुरू केलेलं होतं. सुरुवातीच्या कालखंडामध्ये राजकीय पक्षांशी जुळवून घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला, मात्र राजकीय पक्ष हे पूर्णतः समाजासाठी काम करतात की नाही या बाबतीत त्यांच्यामध्ये शंका असेल, म्हणून त्यांनी तिथून तो जो मार्ग आहे तो सोडून दिला आणि स्वतः त्या ठिकाणी काम करू लागलेले होते. 1952 मध्ये ज्यावेळेस दुष्काळ पडला त्या दुष्काळाच्या वेळी महागाई प्रचंड वाढलेली होती आणि अन्नधान्याच्या साठेबाजी विरोधामध्ये त्यांनी मोठा सत्याग्रह केला. म्हणजे सत्याग्रह सुद्धा करत असताना, सरकारच्या भूमिकेच्या विरोधामध्ये आंदोलन करत असताना, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आंदोलन करत असताना त्यांची जी भूमिका होती ती सत्य आणि अहिंसा या तत्वालाच धरून होती. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. 1962 मध्ये महाराष्ट्र सरकारच्या पुनर्वसन धोरणाच्या विरोधामध्ये त्यांनी आंदोलन केलं होतं. आता ज्या ज्या वेळेस मोठमोठे डॅम होतात किंवा मोठमोठे प्रोजेक्ट होतात त्यावेळेस त्या भागातल्या लोकांना पुनर्वसन केलं जातं, म्हणजे वेगळ्या ठिकाणी महाराष्ट्र सरकार त्यांची व्यवस्था करून देत असते. त्या सगळ्या संदर्भाने काही चुकीच्या गोष्टी सरकारच्याकडून होत होत्या, म्हणून त्या पुनर्वसनाच्या धोरणाच्या संदर्भामध्ये त्यांनी एक मोठं जन आंदोलन केलं होतं, ते यशस्वी सुद्धा करून दाखवलेलं होतं. नंतर सरकारने त्यांच्यासोबत वाटाघाटी केल्या आणि एक न्याय मिळवून देण्याचा यशस्वी प्रयत्न त्यांच्याकडून झालेला होता. ही गोष्ट लक्षात घ्या. 1972 मध्ये दलितांना सर्व ठिकाणी पाणी मिळावं त्यासाठी त्यांनी एक गाव एक पाणवठा ही जी मोहीम आहे हे राज्यभर त्यांनी काढलेलं होतं. म्हणजे एक गाव एक पाणवठा या शब्दाचा अर्थ होतो की एका गावामध्ये एकाच पाण्याच्या ठिकाणी, पाणवठा म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला पाणी मिळते ते ठिकाण, मग ते विहीर असू द्या, तलाव असू द्या किंवा कुठलेही एखाद्या ठिकाण असू द्या, हौद असू द्या, बरोबर आहे. पूर्वीच्या काळी आपण जर बघितलं म्हणजे 1972ची ही परिस्थिती आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर सुद्धा महाराष्ट्रामध्ये जातीभेदाचं एक मोठं प्रचंड अशा पद्धतीचं प्रस्थ होतं जे आज आपल्याला दिसत नाही, आपल्या पिढीला कदाचित दिसत नसेल, मात्र इतिहास आपला असा होता की त्या ठिकाणी वेगवेगळे मोहल्ले होते, वेगवेगळे वार्ड होते, वेगवेगळ्या जातींमध्ये उपजातींमध्ये आपण विभागलेलो होतो आणि तुमच्यासाठी ती पाण्याची जागा, आमच्यासाठी ही, मग त्यांच्यासाठी ती, अशा पद्धतीचे वेगवेगळे पानवटे होते आणि यातून एक सामाजिक विषमता दिसत होती, सामाजिक भेद दिसत होता आणि हा सामाजिक भेद आणि सामाजिक विषमता कमी करण्याचं एक मोलाचं आणि महत्त्वाचं जर कार्य कोणी केलेलं असेल तर बाबा आढावांनी स्वतः त्यामध्ये शिरून केलेलं आहे. या अगोदर ह्या पाण्याच्या आंदोलनासाठी किंवा पाण्याचा हक्क सर्वसामान्य लोकांना मिळवून देण्यासाठी, पददलित लोकांना मिळवून देण्यासाठी, मागास जातींच्या लोकांना मिळवून देण्यासाठी भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा महाड सत्याग्रह केलेला होता, जो आपण इतिहासामध्ये फार चांगला अभ्यासलेला आहे. म्हणजेच बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रभाव सुद्धा बाबा आढावांवर होता, महात्मा फुलेंच्या विचारांचा प्रभाव सुद्धा त्यांच्यावर होता. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा पॉईंट लक्षात ठेवा. हा तुम्हाला फोड करून सांगण्याचा उद्देशच हा आहे की नेमकं त्यांना त्या ठिकाणी ही मोहीम का राबवावी लागली, कारण विषमतेचं जे तत्व आहे किंवा विषमता आपल्या समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसत होती, म्हणून त्याला एक प्रत्युत्तर म्हणून त्यांनी हा प्रयत्न केला. असंघटित म्हणजे जो वर्ग संघटित नाही, ज्यांच्या संघटना नाही, अशा सगळ्या असंघटित कामगारांना सामाजिक सुरक्षा आणि पेन्शन मिळावी यासाठी 2012 मध्ये, करेक्ट करा, राष्ट्रीय पेन्शन अदालत त्यांनी सुरू केलेली होती, ही गोष्ट लक्षात घ्या. इथे सुद्धा मी याला IMP करेल, इथे एखादा प्रश्न निश्चितपणे तयार होईल. पेन्शन मिळावी आणि सामाजिक सुरक्षितता मिळावी कोणाला, ज्यांना जे लोक त्या ठिकाणी असंघटित अशा पद्धतीच्या क्षेत्रामध्ये कामगार म्हणून काम करतात त्यांच्यासाठी नॅशनल लेवलवर हा एक ज्याला आपण अदालत म्हणतो किंवा ज्याला आपण एक कायदेशीर सोल्युशन देणारा एक मार्ग म्हणून हे या ठिकाणी राष्ट्रीय पेन्शन अदालत त्यांनी सुरू केलेलं होतं. आढाव पुण्यातील महात्मा फुले समता प्रतिष्ठानचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलं. म्हणजेच महात्मा फुलेंच्या कार्यांचा, त्यांच्या विचारांचा पूर्णतः प्रभाव बाबा आढावांवर आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तसेच दिग्गज कलाकारांच्या देणग्यातून एक सामाजिक कृतज्ञता म्हणून निधी गोळा केला जातो, त्यातून 50 सामाजिक कार्यकर्त्यांना मानधन दिले जाते, ही सुद्धा त्यांचीच कल्पना आहे बाबा आढावांची, ही गोष्ट लक्षात घ्या. सामाजिक आंदोलन आणि चळवळीमुळे त्यांना जवळपास 53 वेळा तुरुंगवास भोगावा लागलेला होता. आता ज्या ज्या वेळेस या समाजातल्या तळागाळातल्या लोकांसाठी त्यांनी आंदोलन केलं, सत्तेच्या विरोधामध्ये, सरकारच्या विरोधामध्ये, सरकारच्या धोरणाच्या विरोधामध्ये सुद्धा वेळप्रसंगी त्यांना आंदोलन करायचं भाग पडलं, त्यावेळेस त्यांनी आंदोलन केलं आणि याचा परिणाम असा झाला की कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न म्हणून त्यांना वेळोवेळी तुरुंगात सुद्धा टाकलेलं होतं. त्यांचा आकडा आहे 53 वेळा त्यांनी तुरुंगवास भोगलेला होता. मात्र आपण कष्टकऱ्यांच्या पाठीशी, कामगारांच्या पाठीशी, पददलित मंडळींच्या पाठीशी, बहुजनांच्या पाठीशी, मागास जातींच्या कल्याणासाठी आपण सातत्यानं काम करणार आहोत आणि ते काम त्यांनी त्यांच्या श्वासाच्या अखेरच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी केलेलं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यांच्या सक्रिय सामाजिक योगदानाबद्दल 2011 मध्ये त्यांना Times of India social impact life time achievement अवॉर्डनं गौरवण्यात आलं. आता हा जो पुरस्कार आहे हा मी या ठिकाणी म्हणेल परीक्षेच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा आहे. 2012 मध्ये पुणेच प्राईड पुरस्काराने सुद्धा त्यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं. पुण्यभूषण पुरस्कार 2006 महाराष्ट्र फाउंडेशन शाखा अमेरिकातर्फे त्यांना जीवन गौरव पुरस्कार देण्यात आलेला होता. Man of the year the week या मासिकाच्या माध्यमातून त्यांना हा जो मासिक दरवर्षी हा पुरस्कार देतो मॅन ऑफ the year, तो त्यांना 2007 या वर्षीचा मिळालेला होता. सामाजिक जीवन गौरव पुरस्कार Times of India social impact जीवन गौरव पुरस्कार 2011 जो आत्ताच आपण पाहिला. त्यांनी 2020 सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार स्वीकारण्यास नकार दिलेला होता. आता त्यांचं ते वैयक्तिक मत होतं, त्यांचं ते वैयक्तिक मत होतं की महाराष्ट्र भूषण सारखा जो पुरस्कार आहे तो का नाकारायचा, त्याची कारणं सुद्धा त्यांनी काही बाबतीमध्ये संदिग्धता ठेवली होती, काही बाबतीमध्ये स्पष्ट सुद्धा ते बोललेले होते. त्यांचं ते वैयक्तिक मत होतं, मात्र त्यांनी त्याला नकार दिला, ही गोष्ट लक्षात घ्या. आता त्यांच्या साहित्याच्या संदर्भात 100% मी म्हणेल की इथे प्रश्न तयार होतो, तो ऑब्जेक्टिव्ह टाईपचा प्रश्न तयार होतो, ही गोष्ट लक्षात घ्या.
मात्र डिस्क्रिप्टिव्हच्या आन्सरमध्ये सुद्धा तुम्ही हे काही साहित्य लिहिले तर त्याचा काही निगेटिव्ह इम्पॅक्ट त्या आन्सर रायटिंगवर होतो किंवा तुमच्या उत्तरावर होतो तर अजिबात होत नाही, उलट चांगला त्या ठिकाणी प्रभाव दिसतो, ही गोष्ट लक्षात घ्या. आता यातले काही जे काही पुस्तकं आहे त्यांनी लिहिलेले ते फार महत्वाचे आहे. एक गाव एक पानवटा हे त्यांचं आत्मचरित्रात्मक लेखन आहे, ज्यामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्याच्या संदर्भामध्ये जे आंदोलन केलेलं होतं त्याचीच परिभाषा या ठिकाणी त्यांनी उमटवलेली होती की पाणी पिण्याचा अधिकार हा सर्वसामान्य लोकांना असायला पाहिजे, त्या बाबतीमध्ये विषमता नसावी. प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जाती धर्माची लोक त्या ठिकाणी पाणी पित होते, त्या सर्वांना एकत्र आणण्याची संकल्पना जर कोणी मांडली असेल तर ती बाबा आढावांनी या पुस्तकाच्या माध्यमातून मांडलेली आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते मीच तो माणूस, एक साधा माणूस, जगरहाटी, रक्ताचं नातं, असंघटित कामगार, काल आज आणि उद्या अशा पद्धतीचा एखादा निबंध सुद्धा तुम्हाला येऊ शकतो, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे असंघटित कामगारांच्या स्थितीच्या संदर्भामध्ये काल त्यांची स्थिती कशी होती, आज कशी आहे आणि भविष्यात त्यांच्या स्थितीमध्ये आपण स्थित्यंतर का म्हणून पाहणार आहोत, कशा पद्धतीने पाहणार आहोत, या सगळ्या संदर्भाने त्याचं लेखन त्यांनी केलं. जात पंचायत दाहक वास्तव्य, आता कदाचित आपल्याला आपल्या पिढीला माहिती नसेल, मात्र जात पंचायत ही फार भयानक अशा पद्धतीची पद्धत आपल्या भारतीय समाजामध्ये होती, महाराष्ट्रीयन समाजामध्ये होती. प्रचंड अशा पद्धतीची वाईट ही प्रथा होती. वेगवेगळ्या जातींमध्ये आपण विभागलेलो होतो आणि काही जाती व्यवस्थेच्या परंपरेनुसार कनिष्ठ जातीतल्या लोकांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या शिक्षा सुद्धा मिळत होत्या आणि या ज्याला आपण त्या काळातली तिला न्यायपंचायत असं म्हटलं जात होतं, मात्र न्यायपंचायत हा शब्द वापरणं त्या ठिकाणी चुकीचं होतं, ही गोष्ट लक्षात घ्या. तिथून काही न्याय मिळत नव्हता, कास्टिझमच पाळलं जात होतं, ही गोष्ट लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक चिंतन या नावाचं पुस्तक सुद्धा त्यांनी लिहिलं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं आणि त्यांच्या कार्यांचा प्रचंड अशा पद्धतीचा प्रभाव बाबा आढाव यांच्यावर होता. महात्मा फुलेंच्या कार्यांचा आणि सोबतच त्यांनी केलेल्या सगळ्या कामांचा आणि त्यांच्या विचारांचा, त्यांच्या साहित्याचा पूर्णतः प्रभाव हा बाबा आढाव यांच्यावर होता, ही गोष्ट लक्षात घ्या. हे जे पुस्तक आहे एक गाव एक पानवटा, या संदर्भानं PYQ विचारलेला आहे. म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्ही उघडून बघितले तर MPSC ने हा प्रश्न विचारलेला आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढे सुद्धा या संदर्भानं प्रश्न विचारणं अपेक्षित आहे. आता आतापर्यंत ज्या बाबी आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहे या बाबीच्या संदर्भानं प्रश्न विचारत असताना एक 2-3 गोष्टी मी तुम्हाला सांगतो. इथे जर तुम्हाला प्रश्न आयोगाला तयार करायचा आहे किंवा कोणालाही तयार करायचा आहे तर नंबर 1 त्यांची जी पार्श्वभूमी आहे त्या संदर्भानं तुम्हाला प्रश्न विचारणं अपेक्षित आहे. 2 नंबर त्यांचा जो पेशा आहे म्हणजे ते पेशाने काय होते, डॉक्टर होते, ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. 3 नंबरला आपण जर पाहिलं तर त्यांनी जे काही साहित्य लिहिलं, ही साहित्य अर्थातच पुस्तकं आपल्याला काय पाहिजे, पाठ पाहिजे. या संदर्भाने इथे प्रश्न तयार होतो. त्यानंतर आपण पाहिलेलं आहे की त्यांना वेगवेगळे सन्मान अर्थातच पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. त्यांच्या सन्मानाच्या बाबतीमध्ये आणि पुरस्काराच्या संदर्भाने या ठिकाणी प्रश्न विचारणं अपेक्षित आहे. आणि सोबतच त्यांच्यावर कोणाचा प्रभाव होता, तर निश्चितपणे या ठिकाणी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांचा प्रभाव त्यांच्यावर होता, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्यांनी केलेले जे काही कार्य आहे त्यामध्ये विशेष करून सामाजिक कार्य, त्यांनी केलेले जे उपक्रम आहेत, तुम्हाला माहित असेल हमाल पंचायत वगैरे आत्ताच आपण पाहिलं, या सगळ्या संदर्भानं प्रश्न या भागावर ऑब्जेक्टिव्ह टाईपचे विचारणं अपेक्षित आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता या बाबा आढावच्या संदर्भानं जो चालू घडामोडीचा एक पॉइंट आणि हिस्ट्रीचा सुद्धा रिलेट झालेला पॉइंट म्हणून आपण जो संपूर्ण घटक या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न केला, हा व्हिडिओ अर्थातच हे लेक्चरचं सेशन कशा पद्धतीने तुम्हाला वाटलं हे निश्चितपणे मला कमेंट करून कळवा. आणि जर तुम्हाला अशाच पद्धतीचे अजून हिस्ट्रीच्या संदर्भानं विशेष अशा पद्धतीचे सेशन लागत असतील तर निश्चितपणे कमेंट करून सजेस्ट करा की आपण कोणकोणत्या विषयावर त्या ठिकाणी बोलणं अपेक्षित आहे. आजच्या या विशेष सत्रामध्ये मी इथेच थांबतो. लवकरच भेटू आपण नव्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.